सहवास जरी सुटला, स्मृतिगंध देत राहील. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आठवण तुमची येत राहील. कैलासवासीय भाऊसाहेब काशीनाथ पाटील नायकवाडी यांचे प्रथम पुण्यस्मरण. या निमित्तानं हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे जाहीर प्रवचन मंगळवार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता. ठिकाण श्रीमंत लॉन्स, महालक्ष्मी रोड, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. तो हसरा चेहरा नाही कोणाला दुखावले, मनाचा तो भोळेपणा नाही केला मोठेपणा. सोडून गेला अचानक, नव्हती कुणालाही याची जाण. पुन्हा परतून यावेस हीच आमची अपेक्षा. देव तुमच्या आत्म्यास चिरशांती देवो हीच प्रार्थना. कैलासवासीय भाऊसाहेब पाटील नायकवाडी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल समस्त नायकवाडी परिवार, आप्तेष्ट व नातेवाईक तथा रमेश नायकवाडी आणि मित्रमंडळ, अकोले. कैलासवासीय भाऊसाहेब काशीनाथ पाटील नायकवाडी यांना प्रथम पुण्यस्मरणानिमित्त पुनश्च एकदा भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण आदरांजली.